हॅलो गाईज, मी प्रज्ञा, Pradnya's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बनवते फ्लावर बटाट्याची रस्सा भाजी. ही रस्सा भाजी अगदी चवीला खूपच सुंदर बनते आणि बिना वाटणाची आहे, झटकीपट होते. तर चला पटकन रेसिपी बघूया. त्याच्या अगोदर चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनल नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला पटकन आपण रेसिपी बघूयात. तर मी इथं पाव किलो फ्लावर घेतलेला होता आणि एक मोठ्या आकाराचा बटाटा. तर थोडासा फ्लावर मी ठेवलेला आहे. तर फ्लावर छान साफ करून घेतला आहे, बटाट्याचे साली करून काप करून घेतलेला आहे. तर गॅसवरती एक पातेले ठेवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये थोडं तेल टाकायचं आहे, 1 ते 1.5 पळी. तर तेल छान गरम झालं की कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्त्याची पाने 6 ते 7 टाकलेले आहेत मी. पण फ्लावर बटाट्यामध्ये पाणी ओतून घेऊया. तर छान असं पाणी ओतायचं आहे धुण्यासाठी. कढीपत्ता भाजल्यानंतर कांदा टाकायचा आहे. मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तसंच एक टमाटर घेतले आहे बारीक चिरून. तर कांदा आणि टमाटर छान तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे कांदा टमाटर पटकन भाजला जातो. तर मी लसूण, अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर ठेचून घेतलेली आहे ओबडधोबड, ते पण टाकलेलं आहे. तर हे पण छान भाजून घेऊया. टमाटर छान असं मॅश झाला पाहिजे. टमाटर आपलं छान शिजलेलं आहे, मॅश झाले तेलामध्ये. तर आता आपण फ्लावर बटाट्याची भाजी धुवून घ्यायची स्वच्छ आणि ह्याच्यामध्ये टाकायची आहे. भाजी टाकून घेऊयात. तर मी भाजी टाकून घेते सगळी. तर भाजी सगळी आपण टाकून झाली की अशी छान अशी मिक्स करून घ्यायची, परतायची आहे भाजी. आणि आता भाजीला झाकण मारायचं आणि एक वाफ येऊन द्यायची आहे. खूप छान लागते ही भाजी, अगदी झटकीपट होते, आपण डब्याला पण नेऊ शकतो.
तर एक वाफ आलेली आहे, झाकण ठेवलं होतं. परत एकदा छान भाजी मिक्स करून घेऊया. तर मी इथे लाल तिखट वापरते, 2 ते 2.5 चमचे. माझा हा घरचा मसाला आहे, तुम्ही जो घरी वापरता मसाला तो वापरू शकता. परत एकदा छान मिक्स करून घेऊया. तर आता याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. मी मोठा 1 ते 1.5 चमचा शेंगदाण्याचं कूट टाकलेला आहे. तर खूप सुंदर भाजी होते. आपण चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत पण खाऊ शकतो. तसं थोडं मीठ टाकलेलं आहे आणि वरून कोथिंबीर टाकलेली आहे. आता छान अशी उकळी आलेली आहे भाजीला. तर छान अशी उकळी आल्यानंतर दणदणून तर गॅस बारीक करायचा आहे आणि झाकण ठेवायचं आणि छान भाजी शिजवून द्यायची आहे. बारीक गॅसवरती भाजी शिजली तर छान अशी घट्टसर भाजी होते आणि छान शिजते भाजी. तर एका साईडला माझ्या भाकरी पण झाल्या आहेत. तर भाजी पण शिजलेली आहे. तर आपल्याला जेवढी घट्टसर भाजी हवी तेवढी करायची आहे. तर भाजी झालेली आहे छान अशी, खूप सुंदर लागते ही भाजी. तर मी आता डिशमध्ये काढते. तर आपली झटकीपट आणि बिना वाटणाची पटकन होणारी भाजी रेडी झालेली आहे, फ्लावर बटाट्याची भाजी. तर खूपच सुंदर लागते ही भाजी, चव खूपच सुंदर लागते. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशा पद्धतीनं आपण
आपली फ्लावर बटाट्याची भाजी झटकीपट रेडी झालेली आहे. तर मी खाऊन बघते, चव बघूया कशी झाली ते. वाव, खूपच सुंदर टेस्ट लागते आहे. खूप छान अशी भाजी झालेली आहे.
अशा प्रकारे आपली छान अशी टेस्टी भाजी रेडी झालेली आहे. चला तर मग बाय बाय.